नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचं मी ओमकार स्वागत करतो. शेतकऱ्यांसंदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. सध्या यूट्यूबवरती तुम्हाला मी सांगतो की सर्च करा की नमो किसान सन्मान निधी जो येणारा हप्ता आहे सातवा हप्ता तो आमच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार, असे जर व्हिडिओ सर्च केलेत किंवा तुम्ही टायटलवरती जर सर्च केलं तरी अनेक व्हिडिओज चुकीच्याच माहिती सांगणारी व्हिडिओज सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. नमो किसान सन्मान निधीचा हप्ते वितरणाचा जी तारीख आहे ती मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेली आहे, असे अनेक व्हिडिओ सांगत आहेत. परंतु या संदर्भात आम्ही तुम्हाला सांगत आहोत की नमो किसान सन्मान निधीचा येणारा हप्ता आहे तर या संदर्भात तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी विभागामध्ये तुम्ही चौकशी करू शकता. याच ठिकाणी आपण देखील माहिती घेतली तर त्यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे की शासनाच्या अजून नमो किसान सन्मान निधीच्या हप्ते वितरणासंदर्भात कोणतीच तयारी नाही आहे. ही सद्यस्थिती आहे. तुम्ही देखील तुमच्या जवळच्या असणाऱ्या कृषी ऑफिसमध्ये चेक करू शकता. याचबरोबर पोर्टलवरती देखील कोणतीच अपडेट नाही आहे आणि महाराष्ट्र शासनाचा तसा जी आर देखील आलेला नाही आहे. त्यामुळे आत्ताची ही महत्त्वाची अपडेट आहे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना महत्त्वाची अपडेट की पी नमो किसान सन्मान निधीच्या हप्ते वितरणासंदर्भात तारीख घोषित झाली नाही आहे. येत्या काही दिवसांमध्ये जर तारीख घोषित झाली तर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाईल. तर पी एम किसान सन्मान निधीचा मागील हप्ता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलं होतं आणि ते लाभ घेत होते तर यांना हा हप्ता जमा झालेला आहे. तर याचप्रमाणे आता येणारा जो नमो किसान सन्मान निधीचा हप्ता आहे याची अजून तारीख घोषित नाही आहे, पण शेतकऱ्यांना जर लाभ घ्यायचा असेल तर त्यांना किसान ओळखपत्र काढणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे I D card असेल आणि ज्यांना मागील पी एम किसानचे सर्व हप्ते आले अशा सर्वांना हा जो येणारा लाभ आहे तो मिळणार आहे. तर अशा प्रकारे अजून तारीख घोषित झाली नाही आहे. तारीख माहिती झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसंदर्भात विविध योजना आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.